म्हणून म्या हा भेदू जाणून या कळसू विशदू म्हणितला. 18व्या अध्यायाला कळस आहे असं मी हे सांगितलं. इतर जे 15 अध्याय आहेत त्या 15 अध्यायाचा आणि कळशा अध्याय बरोबर ना, या प्रत्येकाचं रूप करत असताना त्याचं वेगवेगळं स्थान आहे. म्हणून पहिला जो अध्याय होतो शास्त्र प्रवृत्ती प्रसाव, द्वितीय सांख्य सद्भाव प्रकाशला, तिजी कर्म प्रतिष्ठिले, चतुर्थी तेची ज्ञानीशी गौहरिले, पंचमी गौहरिले योगतत्व, अशा प्रकारचं जे सगळं उपक्रम आहे तो. आणि मग त्या मंदिराला कळसावर मी 18व्या अध्यायाची कल्पना केली की जाणून म्हणजे औचित्यपूर्ण आहे, ते ही अत्यंत उचितच केलेली आहे असं माऊली या ठिकाणी सांगतात. आता यानंतर 17वा अध्याय झाल्यावर 18वा अध्याय कसा निर्माण झाला बरोबर ना, त्यांचा संबंध किंवा त्याला थोडक्यात म्हणायचं अध्याय संगती. तर ह्या अध्याय संगती जी आहे ते आता माऊली पुढच्या सांगणार आहेत पुढच्या वयाने. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. आपल्या अंतःकरणात शास्त्रीय जे काही शास्त्रकारांचे स्पष्टीकरणा संबंधाने संशय राहू नयेत म्हणून हे थोडंसं वृक्ष वाटलं तरी ही गोष्ट परंपरेने सांगितली जातात. एवढं अधिकारभेद आहेत आणि अधिकाराने फलभेद नाही, अधिकारभेद आहे, परंतु एकाला तत्काल होईल एकाला क्रमाने होईल, असं फल मिळेलच. पण तुम्ही जरी म्हणताल मग एक साधन कशाला करायचं, तसं नाही, ते त्याला तेवढा काल पण जातो, त्याचा अधिकार जसा उंचावेल तसं तो फलाच्या अधिक जवळ जातो, त्याला काही प्रतिबंध असतात त्याची निवृत्ती करावी लागते. एवढंच का ह्या साधनावर राहिले तर प्रतिबंधही निवृत्त होत जातात आणि त्याला त्याचं स्वरूपाचं ज्ञान पण होतं, त्याचं मुक्ती पण सिद्ध आहे, याच्याबद्दल काही नाही. पण तरीसुद्धा काल परी काळे की गा काले की गा असं जे आहे ते आहे. अभंग म्हणा. कृष्ण महाराज हे ठीक आहे का बोलणं? काय बोलायचं असलं तर बोला.
माझी ऐकावी विनंती, माझी ऐकावी विनंती.
माझी ऐकावे विनंती.
ज्ञानदेवा श्रेष्ठ मूर्ती.
ज्ञानदेवा श्रेष्ठ मूर्ती.
ज्ञानदेवा श्रेष्ठ मूर्ती.
ज्ञानदेवा श्रेष्ठ मूर्ती.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
मज जागवा निर्धारी.
मज जागवा निर्धारी.
मज जागवा निर्धारी.
मज जागवा निर्धारी.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
तुम्ही सत्ताधारी, तुम्ही सत्ताधारी.
तुम्ही सत्ताधारी, तुम्ही सत्ताधारी.
प्रपंच करावा बोहरी.
प्रपंच करावा बोहरी.
प्रपंच करावा बोहरी.
प्रपंच करावा बोहरी.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
श्रेष्ठा ज्ञानदेवा.
श्रेष्ठा ज्ञानदेवा.
श्रेष्ठा ज्ञानदेवा.
श्रेष्ठा ज्ञानदेवा.
एका जनार्दनी आठवा.
एका जनार्दनी आठवा.
एका जनार्दनी आठवा.
एका जनार्दनी आठवा.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
मज जागवा निर्धारी.
मज जागवा निर्धारी.
मज जागवा निर्धारी.
मज जागवा निर्धारी.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
तुम्ही बैसोनी अंतरी, तुम्ही बैसोनी अंतरी.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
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 ज्ञानदेव.